हिंगोलीतील शेनोडीत बौद्ध कुटुंबावर अमानुष हल्ला, लोकशाहीची हत्या असल्याचा आरपीआयचा आरोप. हिंगोली जिल्ह्यातील शेनोडी गावात तालुका कळमनुरी इथं बौद्ध समाजातील कुटुंबावर झालेल्या अमानुष हल्ल्यानं राज्यात खळबळ उडाली आहे. गावातील काही समाजकंटकांनी बौद्ध बांधवांच्या घरात घुसून लाठीकाठीनं बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली असून पंजाब खंदारे, पवन खंदारे आणि विश्वरत्न खंदारे हे तिघंही गंभीर जखमी होऊन सध्या रुग्णालयात उपचार घेत आहेत. या घटनेचा तीव्र निषेध करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष दिनेश हनुमंते दांडेगावकर यांनी याला पुरोगामी महाराष्ट्राच्या तोंडावर काळीमा फासणारी लोकशाहीची हत्या असं संबोधले आहे. दांडेगावकर यांनी सत्ताधाऱ्यांच्या मौनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत विचारले की एका बौद्ध कुटुंबावर अन्याय होतो, रक्त सांडलं जातं, तरी सत्ताधारी नेते, काही सेलिब्रिटी आणि तथाकथित निषेधकर्ते गप्प का आहेत? त्यांनी थेट सवाल उपस्थित करत म्हटलंय की चित्रा वाघ, नवनीत राणा, रुपाली चाकणकर यांसारख्या नेत्यांच्या संवेदना आज बोथट का झाल्या? अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष मेश्राम यांना ही घटना त्यांच्या कार्यक्षेत्रात येत नाही का? एखाद्या मुद्द्यावर लगेच प्रतिक्रिया देणाऱ्यांची नैतिकता आज कुठे लपली आहे? दरम्यान या प्रकरणी शेनोडी येथील आरोपींविरोधात अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडिताच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त करत दांडेगावकर म्हणाले, आरोपीच्या बाजूनं कोणताही आमदार खासदार उभा राहिला तरी आम्ही मागं हटणार नाही. कायद्याचा पूर्ण हिसका दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. शेनोडीतील ही घटना केवळ एका कुटुंबाचा हल्ला नसून सामाजिक न्याय, सन्मान आणि लोकशाही मूल्यांवरचा आघात असल्याचं त्यांनी नमूद केलंय. D S P news live Vasmat प्रतिनिधी राहुल मगरे.
जय भीम, जय भारत. काल अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हिंगोली जिल्ह्यातल्या शेनोडी, तालुका कळमनुरी या गावामध्ये जातीवादी गिधाडांनी खंदारे कुटुंबावरती हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये खंदारे कुटुंबातील पंजाबराव खंदारे, पवन खंदारे आणि सुरत्न खंदारे तिघेजणे गंभीर स्वरूपाचे जखमी आहेत. पायाला आणि डोक्याला जबर स्वरूपाची जखम दुखापत झाल्याने ते कळमनुरी शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि या प्रकरणी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून जातीवादी शक्तीची, जातीवादी गिधाडांची, जातीवादी भडव्यांची मजल किती वाढलेली आहे, यांची ताकद किती वाढलेली आहे, हिंमत किती वाढलेली आहे, आम्हाला लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आमच्या वस्तीमध्ये येऊन, आमच्या लोकांच्या घरामध्ये त्या ठिकाणी त्या अंगणामध्ये येऊन, घरामध्ये येऊन मारहाण करण्यापर्यंत इथले जातीवादी गिधाड आज मदमस्त झालेले आहेत. जाती जातीय मानसिकता यांची आज किती स्तराला पोहोचली आहे याच्यावर आता गंभीर्याने विचार करण्याची आम्हाला गरज आहे. या जिल्ह्यामध्ये आमच्यासारखे असे खंबीर नेते चोवीस तास समाजामध्ये असताना आमचे दरारा, आमची वचक, आमचे जरब या जिल्ह्यामध्ये असताना आंबेडकर चळवळीचे बौद्ध नेते विविध पक्षातले नेते, आम्ही सर्वजण ॲक्टिव्ह आहोत, सक्रिय आहोत आणि चोवीस तास समाजामध्ये आहोत. आणि वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आम्ही गंभीर स्वरूपाचं त्या ठिकाणी <clears throat> किती गंभीर स्वरूपाचं प्रकरण असलं तरी आम्ही त्या ठिकाणी दखल घेऊन ते प्रकरण सोडवण्यासाठी, लोकांना न्याय देण्यासाठी तत्पर आहोत. असं असताना दिवसेंदिवस दररोज नवीन नवीन घटना घडत आहेत आणि आज कहर झाला. सामूहिकरित्या आमच्या लोकांना लाठ्याकाठ्या घेऊन मारहाण करण्याची जी गंभीर स्वरूपाची घटना घडलेली आहे, कायदा आणि सुव्यवस्था इथल्या जातीवाद्यांनी कसा धाब्यावर बसलेला आहे हे जिवंत उदाहरण शेनोडीच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. आणि म्हणून या माध्यमातून मी या हिंगोली जिल्ह्यातल्या तमाम महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना, बौद्ध लोकांना आवाहन करणार आहे की आम्हाला आज आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. अशा स्वरूपाचे जातीवादी लोक किती क्रूर होऊन आमच्या लोकांना लाठाकाट्यानं मारत आहेत. एकेकानं अशा प्रकारचं मार खाण्याची वेळ आमच्यावर आज येऊन ठेपलेली आहे. ही वेळ का आली, कशामुळे आली आणि जातीवादी लोकांची ही मनोधैर्य कशा प्रकारचं वाढलेलं आहे, जातीय मानसिकता किती तीव्र स्वरूपात झालेली आहे, या सर्व प्रकरणाचा आम्हाला गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे आणि यावर कायमस्वरूपाचं.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.